SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते दिग्गजांना नियुक्तीपत्राचे वाटप. सविस्तर वृत्त असे: Republican party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, रिपाई महानगर प्रमुख नारायण गायकवाड, संपर्क प्रमुख समाधान जगताप, नानासाहेब जाधव, बाळासाहेब सोळसे, भुरा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीत जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सूर्यवंशी, निफाड तालुकाध्यक्ष किरण जाधव व नाशिक उपमहानगर प्रमुख म्हणून निलेश गांगुर्डे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. Republican party of India Nashik येथील धम्मतीर्थ कार्यालयावर हा नियुक्तीपत्र वाटप सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी गौरव गरुड, गौरव बोरसे, स्वप्नील आव्हाड, भूषण चव्हाण, सोनू भालेराव, इम्रान शेख, नवीन शेख, आमिर शेख, आदेश भैसे, योगेश भैसे, आकाश पंडित, आनंद सूर्यवंशी, रोहन सूर्यवंशी, कैलास सूर्यवंशी, सुनील तायडे यांसह Republican party of India Athawale गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी नियुक्तीपत्र सोहळ्याबद्दल अधिक माहिती देत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत SPN न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं नाशिक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्राचा हा झंझावात आहे, तो न थांबणारा झंझावात आहे. रिपब्लिकन पक्षामध्ये धुरंधर कार्यकर्ते काम करत असताना अनेक संकटाशी आम्हाला काही संकटाशी लढल्याशिवाय आम्हाला काही प्राप्त होत नाही. त्यामध्ये संकटाशी लढूनच हा रिपब्लिकन पक्षाचा पॅन्थर कार्यकर्ता मोठा होत असतो. त्यापैकी राजाभाऊ सूर्यवंशी हे नाव एक, ऑलरेडी ते जिल्हाध्यक्ष होतेच जळगावचे, परंतु अधिकृतपणे पत्र दिलेलं नव्हतं. ते फक्त नामदार आठवले साहेबांना सांगून त्यांच्या कानावर घालून आज राजाभाऊंना Republican party of India Jalgaon जिल्ह्याचं अध्यक्ष म्हणून त्यांची अधिकृतपणे त्यांना पत्र दिलं आहे. त्यांचं आपण एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करा. त्याच पद्धतीनं निफाड तालुक्याचे पूर्ण कार्यकर्ते कार्यकारिणी घोषित झाले असताना त्या कार्यकर्त्यामध्ये पॅन्थर चळवळीपासून माझ्याबरोबर निष्ठेनं शालेय जीवनातून काम करणारा माझा जिद्दीचा कार्यकर्ता किरण विनायक जाधव हा सावळीचा आहे. निफाड तालुक्याच्या कार्याध्यक्षपदी त्यांची यापूर्वी घोषणा झाली आहे. अधिकृतपणे आज त्यांना सन्मानानं पदग्रहण सोहळा आयोजित केला. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. त्याच पद्धतीनं उत्तर महाराष्ट्रामध्ये काम करणारा एक जिद्दीचा नेता आहे, कोणाचं ऑपरेशन असो तो मोफत करणारा, कोणाला ट्रीटमेंट डोळ्याची असेल ते मोफत करणारा. आणि बिर्ला हॉस्पिटल एक नाव आहे, त्या नावामध्ये जो दम आहे त्याचा एक जिद्दीचा शिलेदार तो रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये सामीलच आहे. परंतु गतिमान पद्धतीनं कामकाज करावं ह्या प्रामाणिक उद्देशानं निलेश दादाभाऊ गांगुर्डे याची नाशिक उपमहानगर प्रमुख ह्या पदावर नेमणूक करण्यात येत आहे. त्यांचं सुद्धा टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. मला खात्री, मला विश्वास आहे का रिपब्लिकन पक्षाचा हा झंझावात आहे. आम्ही आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीने गटगण कोण येत आहे त्याला आडवं करण्यासाठी दंड थोपटले आहेत. त्यामुळे संकटाशी लढण्याची ताकद आमचे. संकट येऊ द्या किती, संकटाच्या लाटावर लाटा तुमच्या सोबत आहे राजा हो. रिपब्लिकन पक्ष आणि PL ग्रुपचा फौज फाटा, जर का कोणी लागेल तुमच्या वाटा, लोकशाही मार्गानं काढून टाकू आम्ही काटा, या भावनेनं आम्ही प्रेरित होऊन हे जिद्दीचे कार्यकर्ते, आम्ही फक्त निमित्त मात्र आहे. नामदार आठवले साहेब हे पदग्रहण सोहळा किंवा पक्षप्रवेश आम्ही याला जास्त किंमत यासाठी देत नाही, कारण रिपब्लिकन पक्ष आम्ही पक्ष संघ, रिपब्लिकन पक्ष आमची संघटना नाही, रिपब्लिकन पक्ष आमचा परिवार आहे. आणि या परिवारामध्ये कोणावर तरी यशस्वी जबाबदारी द्यावी, ती जबाबदारी ते पार पडतील अशी मला खात्री आहे. नामदार आठवले साहेब यांचे हात बळकटण्यासाठी त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून त्यांना आज अधिकार दिलेत, म्हणून एकदा सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. पुनश्च तुमच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. सदर प्रसंगी ह्या प्रसंगी आज महानगर प्रमुख नारायणजी गायकवाड उपस्थित आहेत, संपर्क प्रमुख समाधानजी जगताप आहेत, नाशिक तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय नानासाहेब कदम आहेत, अशोकजी साळवे आहेत, बाळासाहेब सोळसे आहेत, भुरा जगताप आहेत, गौरव गरुड आहेत, धनंजय भडांगे आहेत, शुभम मस्के आहेत, कुणाल गायकवाड, शुभम खरात, रोहित आव्हाड, गौरव बोरसे, स्वप्नील आव्हाड आणि असंख्य कार्यकर्ते ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. विशेष बाब म्हणून भूषण चव्हाण, सोनू भालेराव, इम्रान शेख, नवीन शेख, अमीर शेख, आदेश भैसे, योगेश भैसे, आकाश पंडित, अनंत सूर्यवंशी, रोहन सूर्यवंशी, कैलास सूर्यवंशी, सुनील तायडे हे रिपब्लिकन पक्षाच्या परिवाराचे सदस्य आहेत. कुटुंब प्रमुख मात्र राष्ट्रीय अध्यक्ष नामदार आठवले साहेब आहेत. पुनश्च आपल्या हातून गतिमान पद्धतीने काम व्हावी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.